हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8 9 10. Student, आजचा व्हिडिओ हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे व्ह्युअर्सच्या डिमांडनुसार. अनेक जण आपल्या चॅनलवरील अनेक व्हिडिओ पाहू इच्छितात, परंतु त्यांना व्हिडिओ आपले कसे पाहायचे हे त्यांना समजत नाही आहे. काही जणांना ग्रामरचे व्हिडिओ पाहायचे आहेत आपल्या चॅनलवरचे, काही जणांना आपल्या चॅनलवरचं इंग्लिश वाचन सिरीजमधले व्हिडिओ पाहायचे आहेत, काही जणांना इंग्लिश स्पीकिंग कोर्सचे व्हिडिओ पाहायचे आहेत, तर काही जणांना इंग्रजी लिखाणासाठी आपले व्हिडिओ पाहायचे आहेत, पण त्यांना समजत नाही आहे की आपण नेमकी सुरुवात कुठून करावी. तर स्टुडंट्स, तुमच्या माहितीसाठी आपल्या चॅनलवर 350च्या आसपास व्हिडिओ अपलोड आहेत आणि ते सुद्धा या सर्व कॅटेगरींचे. तुम्हाला जो हवा असेल व्हिडिओ तो पाहायचा कसा हेच मी तुम्हाला आज आपल्या या व्हिडिओतून सांगणार आहे. सो व्हिडिओ नीट समजून घ्या, पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की तुम्हाला जर एखादी सिरीज तुम्हाला घरच्या घरी अभ्यासायची असेल, पालकांना आपल्या पाल्यांना जर विशिष्ट या सिरीजद्वारे समजा वाचन शिकवायचं आहे तर वाचन सिरीजद्वारे मग ते नेमकं कसं पाहायचं, पहिले व्हिडिओ कोणता पाहायचा, सुरुवात कुठून करायची, हे सगळं तुम्हाला मी या आपल्या व्हिडिओवर जे सर्व आपल्या चॅनलवर जे सर्व व्हिडिओज उपलब्ध आहेत त्यातून मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर बघूया की आपल्या चॅनलवरील कोणताही व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला तो कसा पाहता येईल. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला सपोज तुमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही सर्वात प्रथम यूट्यूबवर जाल आणि यूट्यूबवर जाऊन तुम्हाला टाईप करायचं आहे Easy English Grammar for 8 9 10. बघा, तुम्ही या प्रकारे मी तुम्हाला इथं दाखवते, तुम्ही टाईप कराल इथं Easy English Grammar for 8 9 10, मग नंतर तुमचं चॅनल येईल Easy English Grammar for 8 9 10 या प्रकारे. ठीक आहे. त्यानंतर बघा, तुम्ही चॅनल सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर हे चॅनल तुम्हाला बघा इथं सबस्क्राईबचं बटन दिसेल तुम्हाला व्हाईट कलरमध्ये, तर ते तुम्हाला सबस्क्राईब केलं बघा आत्ता आता इथं सबस्क्राईब्ड असं तुम्हाला नाव दिसेल, तुमचं चॅनल सबस्क्राईब झालेलं आहे. आता तुम्ही सबस्क्रिप्शनमध्ये जायचे. बघा खाली तुम्हाला बटन दिसत असतील होम, शॉर्ट्स, प्लस आणि सबस्क्रिप्शन्स, तर इथे तुम्हाला सबस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. सो सबस्क्रिप्शनमध्ये गेल्याच्या नंतर तुमच्यासमोर कोणताही व्हिडिओ येईल. सो हा व्हिडिओ आल्याच्या नंतर तुम्ही व्हिडिओवरून सुद्धा आपल्या चॅनलवर जाऊ शकता, किंवा पहा इथे तुम्हाला इथे दाखवते मी तुम्हाला, एक तुम्हाला आयकॉन दिसत आहे आपल्या चॅनलचा, Easy English Grammar for 8 9 10.
एका सेकंदात तुम्हाला दाखवते. दिसतोय तुम्हाला माझा फोटो असलेला तुम्हाला आयकॉन दिसत असेल तर तो तुम्हाला बघा बाण दाखवलेला आहे मी इथे. Easy English grammar for 8 9 10 photo असलेला आयकॉन दिसेल, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो त्याला दाबता क्षणीच तुम्ही विजिट चॅनलवर जाल. दिसतंय विजिट चॅनल. विजिट चॅनलला क्लिक केलं की बघा तुम्ही आता आपल्या चॅनलवर आलेला आहात. आता इथे तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला वेगवेगळे नावं दिसतील बघा. सबस्क्राईब्ड बटनच्या खाली home, videos, shorts, live, playlist. आणि तुम्हाला इथे तुम्ही इथे जर समजा ह्या चॅनलवर गेलात तर पहा प्लेलिस्टचं बटन जर तुम्ही दाबलं, आता तुम्हाला वेगवेगळ्या प्लेलिस्ट पाहायच्या आहेत. समजा तुम्हाला ग्रामर पाहायचे, समजा तुम्हाला इंग्लिश वाचन पाहायचे, सपोज तुम्हाला इंग्लिश वाचन पाहायचे तर हे प्लेलिस्टचं बटन दाबायचं आहे. बघा आता इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्लेलिस्ट दिसतील. बघा आपल्या चॅनलवरचे हे पॉप्युलर व्हिडिओज आहेत, याच्यामध्ये बघा इथं दिलेलं असतं 30 व्हिडिओज आहेत. दुसरी आहे बघा प्लेलिस्ट इंग्रजी बोलायला शिकूया मराठीतून, म्हणजेच हे स्पीकिंग कोर्स आहे, इंग्लिश स्पीकिंग कोर्स मराठीतून आहे, याचे 19 व्हिडिओज आहेत. हा तिसरा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये तुम्हाला प्लेलिस्ट आहे शब्दपाठांतर व इंग्रजी वाचन शिका. त्याच्या खाली आहे full English grammar course, writing skill, परीक्षेला जाता जाता, आणि याच्या खाली अनेक प्लेलिस्ट आहेत. डायरेक्ट इनडायरेक्ट आहे, 10वी बोर्डची तयारी आहे, इन्फॉर्मेशन ट्रान्सफर, रायटिंग स्किलचे भाग आहेत, स्पोकन क्लास आहे, याच्यामध्ये आर्टिकल्स आहेत, क्लॉज आहे, चेंज the voice आणि भरपूर काही. सो हे सगळ्या तुम्हाला वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत. यामधून तुम्हाला जो अभ्यास करायचा आहे त्यावर तुम्हाला जायचं आहे. सपोज तुम्हाला इंग्रजी वाचन, मला खूप जणांच्या कमेंट आल्या आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवते की इंग्रजी वाचन आम्हाला शिकायचं असेल तर पहिल्यापासून आम्ही व्हिडिओ तुमचे कसे पाहावेत, कुठून पाहावेत. तर पहा स्टुडंट्स, तुम्हाला इथे इंग्रजी वाचनची सिरीज पाहायची असेल तर बघा इथे तुम्हाला इंग्रजी वाचन, शब्दपाठांतर व इंग्रजी वाचन शिका यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं की बघा इथे हे सर्व तुमच्यासमोर व्हिडिओज दिसतील. 53 व्हिडिओज आहेत याच्यामध्ये. तर सुरुवातीपासून हा पहिला व्हिडिओ आहे बघा, शब्दपाठांतर करा फक्त 1 मिनिटात. हा व्हिडिओपासून तुम्ही सुरुवात करू शकता. डे बाय डे एक एक व्हिडिओ एका दिवशी पहा, किंवा तुमच्या पाल्याला जर समजा जास्त व्हिडिओ पाहिले तरी समजत असतील तर 2 पहा. तुम्ही तुमच्या कपॅसिटीने ठरवा, एका दिवशी एक पाहायचा आहे का, एका दिवशी 2 पाहायचे आहेत, आणि त्यानुसार तुम्ही दररोज एक जरी व्हिडिओ पाहिलात तर याप्रमाणे बघा हे एक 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 पुढे पुढे स्क्रोल करत राहा फक्त या पद्धतीनं. बोटाने टच करून तुम्ही जर वरवर गेलात तर तुम्हाला खालचे सर्व व्हिडिओज दिसतील. इंग्रजी वाचन या सिरीजमधले हे 53 व्हिडिओज आहेत. ओके, याच्यामध्ये तुम्हाला जो हवा असेल तोही पाहू शकता किंवा दररोज एक पहा. सुरुवातीपासून बघा, हा पहिला व्हिडिओ आहे, शब्दपाठांतर करा फक्त 1 मिनिटात. यापासून जर सुरुवात केली तर तुमच्याकडे असे हे 53 व्हिडिओज आहेत. वन डे वन डे याप्रमाणे, एका दिवशी एक याप्रमाणे पहा, वाचा, लिहा, समजून घ्या. नाही समजला तर डबल पहा. पहिला समजल्याशिवाय दुसरा पाहू नका. या पद्धतीनं तुम्ही जर करत गेलात तर तुमचं पूर्ण इंग्रजी वाचन जे आहे ते पालकही आपल्या पल्ल्याचं या पद्धतीनं घेऊ शकतात. कुठेही कोचिंग क्लासेस लावायची गरज नाही, कुठल्याही प्रकारचा क्लास जॉईन करायची गरज नाही, पैसे द्यायची गरज नाही, काहीही नाही. तुम्ही घरी बसल्या हे सर्व व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. हे झालं बघा वाचन सिरीजबाबत. याच्यातले 53 व्हिडिओज तुम्ही कोणतेही पाहू शकता. तुम्हाला जर हे नको असेल, दुसरं पाहायचं असेल तर तुम्ही इथून बॅक जा. बॅक गेल्यावर पुन्हा प्लेलिस्ट आहे, पॉप्युलर व्हिडिओज आहेत आपले 30 पॉप्युलर व्हिडिओज, हे तुम्ही दाबले तर ह्याच्यात 30 व्हिडिओज दिसतील. आपल्या चॅनलवरचे सर्व प्रसिद्ध व्हिडिओज पाहता येतील. इंग्लिश स्पीकिंग कोर्स कुणाला करावासा वाटत असेल तर मराठीतून इंग्लिश स्पीकिंग कोर्स करण्यासाठी डे 1पासूनचे सगळे व्हिडिओज आहेत, त्याच्यात 19 डेजचे व्हिडिओ आहेत. सो तुम्ही ते पण इथे पाहू शकता. कोणतं जे तुम्हाला प्लेलिस्ट हवी असेल, तुम्हाला इंग्लिश बेसिक ग्रामर अभ्यासायचं असेल तर संपूर्ण कंप्लीट इंग्लिश ग्रामर कोर्स हा इथे उपलब्ध आहे, तो तुम्ही क्लिक करू शकता आणि दररोज एक याप्रमाणे पाहून त्याचा अभ्यास कंप्लीट करू शकता. रायटिंग स्किल तुम्हाला सुधारवायची असेल, 10वी 12वीपर्यंतचे स्टुडंट असाल तुम्ही किंवा तुम्ही फर्स्ट इयर सेकंड इयरचे असाल, तुम्हाला इंग्रजीत निबंध, पत्र हे वेगवेगळ्या स्वरूपाचे क्वेश्चन तुम्हाला तयार करायचे असतील 5-5 मार्काचे परीक्षेला येणारे, तर तेही तुम्ही याच्यातून करू शकता. याच्यामध्ये प्रत्येक क्वेश्चन हा तुम्हाला मार्किंग स्कीमसहित समजावून सांगितलेला आहे, कशा पद्धतीनं लिहावं वगैरे सर्व. त्यानंतर परीक्षेला जाता जाता याच्यामध्ये do as डिरेक्टेडमध्ये ग्रामरचे जे सगळे क्वेश्चन्स विचारले जातात ते सर्व क्वेश्चन्स याच्यामध्ये आहेत. तुम्ही ही प्लेलिस्ट जर दाबली तर ह्याच्यामध्ये 64 व्हिडिओज आहेत. यामध्ये टेन्स, व्हॉइस पासून सुरुवात करून डायरेक्ट इनडायरेक्टपर्यंतचे डिग्री वगैरे, question tag, as soon as, no sooner than, exclamatory, negative यासारखे खूप वेगवेगळ्या प्रकारचे 64 व्हिडिओज आहेत. त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्टवर ही स्पेशल सिरीज आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, 10वी 12वी 10वी बोर्डच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी 68 व्हिडिओज आहेत. स्टुडंट्स, अतिशय इम्पॉर्टंट अशा प्रकारचे हे व्हिडिओज आहेत 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी. याच्यामध्ये तुम्हाला अगदी उत्तरपत्रिका कशी सोडवावी यापासून पेपरचं प्रेझेंटेशन कसं असावं यासारख्या अनेक अनेक प्रकारच्या गोष्टी. 10वी बोर्डच्या परीक्षेला जात असताना विद्यार्थ्यांना भीती वाटते, परीक्षा कशा प्रकारे होते, त्यांच्या वर्गामध्ये कशा पद्धतीचं वातावरण असतं, पेपर देत असताना दिल्यानंतर कोणती काळजी घ्यायची, पेपरला जाताना कोणती काळजी घ्यायची, त्यामध्ये इंग्लिशमधल्या प्रश्नपत्रिका कशा सोडवायच्या, सोडवलेल्या प्रश्नपत्रिका, टॉपर विद्यार्थ्याचे प्रेझेंटेशन, 95+ मार्क्स कसे मिळवायचे, 98% मार्क्स मिळवलेल्या विद्यार्थ्याची प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, सगळं काही तुम्हाला याच्यात पाहायला मिळेल. सो अशा प्रकारे स्पोकन क्लास जुना आहे, हा आपण पूर्वी घेतला होता, आता तो सध्या नाही चालू, परंतु स्पोकन क्लासचे सुद्धा हा त्यावेळेसचे घेतलेले हे त्यामधले व्हिडिओ आहेत, तेही तुम्हाला पाहता येतील. आर्टिकल्स आहेत, क्लॉज आहेत, चेंज the व्हॉईसवर टॉपिक आहेत, पार्ट्स ऑफ स्पीचसुद्धा आहे, क्वेश्चन टॅग सेपरेट आहे, सगळं काही आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. सो स्टुडंट, आता तुम्हाला समजलं असेल की आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज तुम्हाला कसे पाहायचे आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलंही चॅनलवरचा कोणताही व्हिडिओ हा आपला पेड नाही आहे, म्हणजे पैसे देऊन तुम्हाला तो पाहायचा आहे असं आपण ठेवलेला नाही आहे. सो तुम्ही कुठलाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरचा फ्रीमध्ये पाहू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. फक्त आवश्यकता आहे तुम्हाला जो हवा आहे व्हिडिओ तो या पद्धतीनं पहा आणि तुम्ही तुमचा अभ्यास घर बसल्या विनामूल्य फ्रीमध्ये जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.